बाप रे, हे काय घडलं माझ्या हातून! आणि जे काही घडलं ते खूपच सुंदर झालेलं होतं. चला दाखवते काय. मी खरं सांगू तर मला पुरण इतकं जास्त छान बनवता येत नाही, कधी ना कधी फसतंच ते, नेहमीच फसतं, त्यामुळे बनवायला जात नाही. पण यावेळेस परत एक प्रयत्न केला आणि हे बघा सुरुवात अशी होती. म्हटलं चला ट्राय करूया आणि हे करता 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 किती छान जमलेलं होतं. ही ट्रिक मला माहीत म्हणजे मोबाईलवरच बघितली होती की तुमचा जो काही हे आहे आपला सराटा म्हणतात, आमच्या इथे याला सराटा म्हणतात, हा जर व्यवस्थित उभा झाला पुरणामध्ये तर समजायचं की आपलं पुरण योग्य झालेलं आहे. तर तीच पद्धत मी इथे यूज केली आणि व्यवस्थित झालेलं होतं माझं पुरण. आणि लगेच त्याला गरम गरम असताना छान असं त्याला आपण बारीक करून घ्यायचं असतं. तर या चाळणीच्या साहाय्याने मी छान बारीक करून घेतलेलं होतं. आता मला संध्याकाळी पुरणपोळ्या करायच्या होत्या, पण मी हे पुरण आधीच दुपारी बनवून घेतलेलं होतं जेणेकरून संध्याकाळपर्यंत छान सेट होईल ते. अशा पद्धतीने माझं पूर्ण जे पुरण आहे ते व्यवस्थित तयार झालेलं होतं पुरणपोळीसाठी. आणि ढिगारा बघा भांड्यांचा, बापरे बापरे, हे करण्यातच किती वेळ निघून जातो. चला ते तर होतच राहील. संध्याकाळी त्यानंतर ना मी स्वयंपाक करायच्या आधी सगळ्यात आधी 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा अशा प्रमाण घेतलेलं होतं पिठांचं आणि ते व्यवस्थित मळून घेतलं. त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे आणि थोडंसं तेलसुद्धा, जेणेकरून आपलं छान मऊ लुसलुशीत अशा छान पुरणपोळ्या तयार होतील. तर हे सगळं करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे याला आपण, जशी आपली कणिक असते चपात्यांची त्याच पद्धतीने, पण अजून त्यापेक्षा थोडंसं मऊसर हवं असा हे माझा अंदाज आहे. म्हणजे मी जे केलं तेच तुमच्याशी शेअर करते, कारण की खरंच मला पुरणपोळ्यांचं म्हटलं ना की मी सगळं करू शकते, पण मला पुरणपोळ्या जेव्हा म्हटल्या जात होत्या ना, म्हटलं नाही जमणार, मला नाही जमणार, मी स्वतःच म्हणत होते. काय माहीत त्या दिवशी वाटलं की श्रावणी सोमवार आहे, शेवटचा सोमवार आहे, चला हा एक प्रयत्न करून बघू. आणि जो नावडता पदार्थ होता माझ्या घरातल्या सगळ्यांचा, तो आता इतका आवडता झाला आहे की मला हे करावंच लागणार आहे. तर अशा छान पद्धतीने मी मस्त पुरणाचं जे डो आहे तो व्यवस्थित तयार करून घेतलेला होता, मैदा आणि कणकेचा आपला. तर असा व्यवस्थित नरम आणि त्याला नंतर ना जवळजवळ मी अर्धा ते 1 तासासाठी ठेवून दिलेलं होतं. तोपर्यंत मी बाकीचं जे काय तो स्वयंपाक करून घेतला. त्यानंतर सुरुवात झाली ती माझ्या पुरणपोळ्या करण्याची आणि खरं सांगते इतक्या सुंदर व्यवस्थित जमल्या ना की माझंच मला आश्चर्य वाटत होतं की वाह, किती सुंदर पुरणपोळ्या बनवल्यास कविता. थोडीशी अतिशयोक्ती होत आहे, पण मला खूप जास्त आनंद होत होता की कारण कधी न जमणारा पदार्थ आज अचूक जमलेला होता, चव परफेक्ट झालेली होती आणि मुलांनी इतक्या आवडीने खाल्ले. तिघांनीही, माझ्या मिस्टरांना अजिबात आवडत नाही पुरणपोळी, पण त्यांनीही 2 दिवस आम्ही पुरणपोळ्या खाल्लेल्या आहेत. इतक्या प्रमाणात मी बनवल्या. आता रोज आपली एक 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 एक, त्या दिवशी तरी व्यवस्थित बनवली, पण दुसऱ्या दिवशी पण आम्ही एक एक असं करत छान पुरणपोळ्या जमलेल्या होत्या. त्यामुळे खूपच जास्त आनंद वाटला मला. आणि आता हा पुरणपोळीचा बेत मी परत एकदा करणार आहे, कारण की जेव्हा जमलं ना तर मजा येते आणि जेव्हा घरातले इतक्या आनंदाने खातात तेव्हा तर अजून छान वाटतं. तर छान अशी टम्म फुगलीसुद्धा होती आणि मस्त तुपाची धार आणि